तुमची उंची कमी असेल तर नेमकी योग्य कुर्ती कशी निवडायची, उंची कमी असेल तर स्टायलिंग कसं करावं, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. कमी उंची असली की कपड्यांच्या उंचीचा नेहमीच त्रास होतो. कपड्यांची निवड करणं हे तसं तर नक्कीच कठीण काम होऊन जातं. उंची कमी असेल तर तेव्हा कुर्ती वापरणार असाल तर तुम्हाला नक्की कशा पद्धतीची कुर्ती निवडायला हवी आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कमी उंची असणं काही वाईट नाहीये, पण तुम्ही कुर्तीची स्टाईल करून स्वतःला उंच दाखवू शकता किंवा तर त्यामध्ये अजून कॉन्फिडेंटली फिरू शकता. चला येऊयात मुद्द्यावर. योग्य पद्धतीची कुर्ती कशी निवडायची? पहिलं, गडद रंग निवडा. कमी उंची असणाऱ्या मुलींनी उंची जास्त असण्याचा आभास निर्माण करण्यासाठी काय करायचंय तर गडद रंगाची कुर्ती निवडायची आहे. गडद आणि सॉलिड रंग अर्थात काळा, नेव्ही ब्ल्यू, मरून, राखाडी, लाल असे रंग बारीक आणि कमी उंच असणाऱ्या मुलींना अधिक उंच दाखवण्यासाठी मदत करतं. सॉलिड रंगांमध्ये जी लांब कुर्ती असते ती लहान उंची असणाऱ्या महिलांना किंवा मुलींना जास्त उंच दाखवण्यासाठी मदत करते आणि ती जास्त उठावदार सुद्धा दिसते. दुसरं, लॉंग कुर्ते देखील तुम्ही वॉर्डरोबमध्ये समाविष्ट करू शकता. तुमची उंची कमी आहे आणि तुम्ही बारीक असाल तर काय करायचंय, तुम्ही ढोपरापर्यंतचे जे उंचीचे कुर्ते आहेत ना ते घालू नका. तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये लॉंग कुर्त्यांचा समावेश करून घ्यायला हवाय. ढोपरापेक्षाही जास्त उंची असणारे जे कुर्ते तुम्ही वापरू शकता. यामध्ये काय होतं तर गडद रंग किंवा तर मिनिमल प्रिंट्स किंवा तर लांब तरीही असे साधे कुर्ते तुम्हाला खूप एलिगंट लुक देतात आणि तुमची उंची वाढल्यासारखं तुम्हाला फील होतं. यासह तुम्ही पॅन्ट सुद्धा स्टाईल करू शकता. तिसरं, योग्य प्रिंट्स निवडा. लहान उंचीच्या ज्या मुली आहेत ना त्यांना उंच दिसायचं असेल तर एक महत्त्वाची स्टायलिंग टिप काय आहे तर मोठे आणि लाऊड प्रिंट्स घालू नका. म्यूट प्रिंट्स या कमी उंचीच्या मुलीच्या सौंदर्यात भर घालतात. तर उभ्या स्ट्रिप्स ज्या असतात कुर्तीवरती त्या मुलींना अधिक उंच दाखवण्याचा फायदेशीर एक उपाय ठरू शकतोय. अशा कुर्तीची निवड करत असाल तर तुम्ही लहान प्रिंट्स निवडू शकता. लहान प्रिंट्सचे जे डिझाईन्स असतात ते करण्यात आलेले एथनिक कुर्ते तुम्हाला जास्त सुंदर दिसू शकतायत. चौथं, तुम्ही स्कर्ट निवडताना काय काळजी घ्यायला हवी तेही सांगते. आता लहान उंची असणाऱ्या ज्या मुली आहेत ना त्यांनी स्कर्ट घालणं सहसा त्यांना आवडत नाही, कारण त्यात त्या अजून जास्त कमी उंचीचे दिसू लागतात असं त्यांना फील होतं. पण स्कर्ट घालून देखील तुम्हाला उंच दिसता येऊ शकतंय. लांब कुर्तीसह तुम्ही लॉंग स्कर्ट घालणं अत्यंत चांगला ऑप्शन ठरू शकतो. लांब स्ट्रेट एथनिक कुर्तीसह तुम्ही मीडियम फ्लेअर्ड जे स्कर्ट असतात ते तुम्ही पेअर करू शकता. असा स्कर्ट वापरला जो तुमच्या पायाच्या पोटरीपर्यंत पोहोचतो तो तुम्हाला जास्त चांगला दिसू शकतो. अशी स्टाईल सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर कुर्तीसह स्कर्ट घालणं देखील ट्रेंडी ठरतं आणि अत्यंत आरामदायी आणि उत्तम प्रतीचा तुमचा लुक होऊ शकतोय. पाचवं, कुर्तीसह तुम्ही नॅरो पॅन्ट्सचा वापर करू शकता. कमी उंचीच्या ज्या महिला असतात किंवा मुली असतात त्यांना उंच जर दिसायचं असेल तर कुर्ता स्टाईल करताना त्यांनी कुर्तीच्या खाली नॅरो प्लाझो पॅन्ट किंवा तर नॅरो पॅन्ट्स अवेलेबल असतात ते वापरायला हवेत.
हे तुम्ही जेव्हा वापरता तेव्हा तुमची उंची जास्त दिसण्यासाठी मदत होते. मीडियम फ्लेअर्ड प्लाझो असेल किंवा तर स्लिम पॅन्ट लांब कुर्त्यांसह उंची अधिक दाखवण्यासाठी चांगला परिणाम ठरू शकतो. आजकाल पॅन्ट्स आणि प्लाझो स्टाईल खूपच ट्रेंडमध्ये आहे. इतकंच लक्षात ठेवा की तुमच्या प्लाझोला जास्त फ्लेअर नाही आहे ना, ते बघून मग तुम्ही ते ट्राय करा. तसंच स्लिम प्लाझो आणि मिनिमलिस्टिक ॲक्सेसरीज एका लांब कुर्तीसह खूप छान दिसेल. तुमची उंची कमी असेल तरी तुम्ही या टिप्स नक्की वापरू शकता आणि खूप जास्त एथनिक आणि एलिगंट लुक तुम्ही कॅरी करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच अजून अमेझिंग व्हिडिओजसाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर जाऊन आम्हाला नक्की फॉलो करा. पाहत रहा lokmat sakhi.